आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कृष्णराज घाटगेच्या नामकरण सोहळ्यात गुलाबरोपे भेट, पर्यावरणप्रेमी शिक्षक दाम्पत्याचा समाजासाठी आदर्श संकल्प. बाळासाहेब निंबाळकर पाटील यांचे प्रतिपादन. पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती करणं ही काळाची गरज आहे, हे जाणून एका शिक्षक दाम्पत्याने कृष्णराज संदेश घाटगे यांच्या नामकरण सोहळ्याचे निमित्त साधून एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. प्रत्येक पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले आणि त्यांच्या पत्नी अपूर्वा चौगुले यांनी आपल्या नातेवाईक असणाऱ्या सुरेश अण्णा घाटगे, कल्पना घाटगे यांचा नातू आणि संदेश आणि श्वेता यांचा चिरंजीव कृष्णराजच्या नामकरण सोहळ्यात उपस्थित पाहुण्यांना गुलाबाची रोपे भेट देत पर्यावरण पूरकतेचा सुंदर संदेश दिला. जय मल्हार निपाणी कार्यालयात पार पडलेल्या या सोहळ्यात चौगुले कुटुंबियांनी हार तुरे भेटवस्तू याऐवजी प्रत्येक पाहुण्याला गुलाबाचे एक रोप बाळासाठी आशीर्वाद देताना त्यांच्या भविष्यासाठी झाडं लावूया असा संदेश त्यांनी दिला. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले हे प्रत्येक कार्यक्रम पर्यावरणपूरक करताना दिसतात. ते सृष्टी पर्यावरणवादी संघटनेचे कार्यतत्पर संचालक आहेत. नामदेव चौगुले यांचा पर्यावरण विषयातील विशेष अभ्यास असून त्यांच्या शाळेतही पर्यावरण जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जातात. निसर्गाशी नातं लहानपणापासूनच निर्माण झालं तर ते टिकून राहतं. कृष्णराजच्या नामकरणच्या दिवशी हरित भेटवस्तू देऊन आम्ही हीच संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न केला आहे, असं अपूर्वा चौगुले यांनी सांगितलं. यावेळी बाळासाहेब निंबाळकर, दिग्विजय निंबाळकर, किसन देसाई, धोंडीराम देसाई, धनाजी भाटले, रमेश भोईटे, दिलीप पठाडे, सुरेश घाटगे, बाळासाहेब घाटगे, राजू घाटगे, घाटगे परिवार, वसंत हजारे, लक्ष्मण हजारे, श्रीकांत डाफळे, पांडुरंग केसरकर, पांडुरंग पोवार, अभिजित मोहिते, पाहुणे, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांसाठी विविध खेळाचं आयोजन करण्यात आले होते. आभार नामदेव चौगुले यांनी मानले. ग्रामपंचायत उपाध्यक्ष यरनाळ यांनी या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. हा उपक्रम समाजासाठी आदर्श आहे. प्रत्येक सण समारंभात झाडांची लागवड केली तर हरित भारताचे स्वप्न साकार होईल, नामदेव चौगुले यांनी प्रतिक्रिया दिली. सदर सोहळ्याची माहिती सोशल मीडियावरही झपाट्याने व्हायरल होत असून अनेकांनी चौगुले दाम्पत्यांच्या उपक्रमाचं कौतुक करत आपल्या घरी असेच काही करण्याचा संकल्प केला आहे. हे रोप म्हणजे कृष्णराजच्या आयुष्याचं हिरवगार आशीर्वाद.
संपर्कासाठी चौगले परिवार, निपाणी, 9972067247, नामदेव चौगुले 999@gmail.com. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.